समृद्धी महामार्गावर इथेनॉल टँकरला भीषण आग, गुंडेवाडी शिवारात मोठी दुर्घटना. समृद्धी महामार्गावरील गुंडेवाडी शिवारात इथेनॉलनं भरलेल्या एका टँकरला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. नागपूरहून मुंबईकडे जाणारा क्रमांक RJ 09 GE 5373 ethanol chemical भरलेला टँकर समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 364.7 मुंबई कॉरिडॉर या ठिकाणी पोहोचला. टँकरचे चालक जितेंद्र कुमार रामचंद्र प्रसाद पांडे, वयवर्ष 36, यांना जालन्याच्या गुंडेवाडी शिवार परिसरात टँकरला आग लागल्याचं निदर्शनास आलं. चालकानं प्रसंगावधान राखून तात्काळ टँकर रस्त्याच्या कडेला उभा केला आणि महामार्ग पोलिसांना माहिती दिली. टँकरमध्ये इथेनॉल केमिकल असल्यानं अवघ्या काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. या भीषण आगीमध्ये टँकरचं मोठं नुकसान झालं, पण सुदैवानं जीवितहानी टळली. महामार्ग पोलिसांना माहिती मिळताच ते तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तत्काळ अग्निशमक दलाला बोलावलं. अग्निशमक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणात आणली. या दुर्घटनेत टँकरचं टायर आणि मागील बाजू पूर्णपणे जळून खाक झाली. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालंय. मात्र चालकाच्या सतर्कतेमुळे आणि बचाव पथकाच्या तत्परतेमुळे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेमुळे समृद्धी महामार्गावर काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
भाऊ, आग लागली हो, आग लागली.